आमचे कैलास बाबा ना फार गोड गातात. आईची माया, अरे एखादी पक्षी नसते ना, घरट बांधते, मंदिर उभा करते, पण ज्या दिवशी तिचं बाळ निघून जातो डोळ्या देखत, त्या दिवशी एवढं मोठं प्रेमाचं मंदिर सुद्धा अरे गदगदा हालतं आणि आपसूक डोळ्यामध्ये पाणी येत.
माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलांना भेटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलांना भेटाया.
मांडलेला पाट पाहिला, रांगोळी काढलेली पाहिली आणि कबीर महाराजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. काय ग, 50 वारकरी जेवायला यायचे म्हणून एवढा अट्टहास, पण पाहण्याचा प्रयत्न केला तरी कमालाला पाहता नाही येणार. आता पांडुरंगाची शपथ घातली ना आपल्या बाळानं, पदर सावरला आणि लागली कामाला. भात बनवून झाला, खिचडी बनवून झाली, देवघरात जायची, लेकराचं मुंडकं पाहायची, परत माघारी यायची. मालकाला म्हणायची ताटं लावा, आपण जेवायला वाढ. वारकरी आले, ऐका, पंक्ती बसल्या. कबीर महाराज पाणी वाढत होते, तिनं ताटं वाढली, बसायला पाट दिले, टेकायला पाट दिला. रांगोळी पाहिली एका वारकऱ्यानं, काय हो, काय सुंदर वारकरी रांगोळी काढता तुम्ही, काय सुंदर स्वयंपाक बनवला. एक एक पदार्थ ताटात वाढायची, डोळ्यातले आसू डोळ्यात दाबायची, रडत नव्हती, उंदका आवरत होती. माझा कामाला असताना लय मदत केली असती त्यानं. त्याला भात आवडतो, त्याला भाजी आवडते, त्याला आमटी आवडते, फार प्रेम आहे माझ्या कमालाचं हो वारकऱ्यावर. गेलाय बघा देवाकडं तो भजनाला, शपथ घालून गेलाय. अजून आम्हाला सांगू नका म्हणे, तुम्ही जेवण करून घ्या. वारकरी जेवू लागले. मध्येच देवघरात जायची, पदर घ्यायची, तोंडामध्ये पदर कोंबायची आणि डसडसा रडायची. परत बाहेर यावं, जेवायला घालावं, परत आत जावं, आपल्या लेकराचं मुंडकं उराला बांधून कवटाळावं. रडत रडत जेवणही वाढलं. जेवणं झाली, वारकरी निघाले. आणि जाता जाता गावाच्या बाजूनं एका तिरडीवरती प्रेत बांधण्यात येत होतं. त्याला जाळायची तयारी केली जात होती, पण त्या प्रेताला मुंडकं नव्हतं, नुसतं धडच होतं. वारकऱ्यांना पाहिलं आणि ते धड हात जोडायला लागलं. चमत्कार झाला. बाकीचे म्हणले, काय हो, कुणाचं पोरगा असेल? वारकऱ्याला पाहून हात जोडतं, त्याला मुंडकं नाही, डोकं नाही. डोकं असणारी माणसं कधी साधूच्या पायावरती डोकं नाही टेकवत. डोकं असणारी माणसं कधी वारकऱ्याच्या पायावरती नतमस्तक नाही होत. अरे धन्य ते मस्तक सर्वांगा शोभले, मस्तक ठेंगणा लागे संतांच्या चरणा. कुणाचं पोरगा असेल की जे हात जोडतं? कबीर महाराजांचा हुंदका दाटून आला. तुटलेल्या शर्टाचं बटन जोडते ना तिला आई म्हणतात, पण लेकराचा तुटलेला आत्मविश्वास जोडायचं काम करतो ना त्याला बाप म्हणतात. काय त्या बापाचं प्रेम आहे पोरावर. ऊर भरून आला. आतापर्यंत रडला नव्हता तो, पण लेकराच्या जाण्याचा विरह आता सहन होईना. माझं बाळ ते, माझं कुणी पोर, माझा कमाल, कपाळाला गंध काय लावतो, माळ काय घालतो, भजनाला काय जातो, एकादशीचं व्रत काय करतो, आनंदानं भजनात नाचतो काय, वारकऱ्यांची सेवा काय करतो, पंढरपूरला गेलो तो पांडुरंगाशी बोलतो काय, माझा कमाल, माझंच लेकरू आहे ते हो. आणि आपण जेवावं, आपल्याला अन्नदान मिळावं म्हणून माझ्या पोरानं स्वतःचं मुंडकं बाजूला केलंय. काय आशीर्वाद द्याल त्याला? आशीर्वाद नाही, मग वरदान देतो. आणा मुंडकं. मुंडकं आणलं आणि वारकऱ्यानं त्या धडाला ते मुंडकं लावलं. परिणाम असा झाला, अरे ते धड आणि ते मुंडकं पुन्हा जिवंत झालं. आणि